आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. दिल्लीतील भाजपाच्या विजयाचा जामनेरमध्ये जल्लोष. दिल्ली येथील भाजपाच्या विजयाचा जल्लोष महाराष्ट्रातील जामनेर शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा भाजप नेते गिरीश महाजन यांच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात फटाके फोडून आणि मिठाई वाटप करून आनंद साजरा केला. यावेळी शहरातील भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जल्लोषात घोषणाबाजी केली. विजयाचे श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील विकासात्मक धोरणांना देत कार्यकर्त्यांनी पक्षाच्या भविष्यातील विजयासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. गिरीश महाजन यांनी देखील दिल्लीतील विजयावर आनंद व्यक्त करत हे यश पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अथक मेहनतीचे फलित असल्याचे सांगितले. जामनेरमध्ये आयोजित या जल्लोषात मोठ्या संख्येने नागरिकांनी भाजप समर्थक
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
दिल्ली विधानसभेच्या 48 जागा जिंकून भारतीय जनता पार्टीने जी घोडदौड केली आहे, त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या चेहऱ्यावर पार्टीने खऱ्या अर्थाने दिल्ली काबीज केलेली आहे आणि केजरीवालांची सत्ता उलटून लावली आणि या निवडणुकीमध्ये केजरीवालचा खरा मुखवटा समोर आला आणि नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली 48 जागा जिंकून भारतीय जनता पार्टीने आपलं स्पष्ट बहुमत सिद्ध केलेलं आहे.
दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. आज दिल्ली विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि केजरीवालचा जो नशेखोरी मुखवटा होता की ज्या त्यांच्या निर्णयामुळे दिल्लीमध्ये अराजकता निर्माण झाली होती आणि नशेखोरी निर्माण झाली होती, दारूच्या दुकानांची जी मक्तेदारी वाटप या केजरीवालच्या माध्यमातून चालू होती, त्याला दिल्ली त्यापासून आज खऱ्या अर्थाने मुक्त झालेली आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वात आज संपूर्ण भारतामध्ये, मग जसं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बहुमताने लोकांनी विश्वास दाखवला, तसाच विश्वास आज दिल्लीमध्ये दाखवलेला आहे. आणि देश जगाचं नेतृत्व करण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज भारत हा सज्ज झालेला आहे. आज काँग्रेसचा पूर्ण देशामध्ये आज उच्चाटन झालेलं आहे, म्हणजे काँग्रेसला भोपळाही फोडता आला नाही अशा पद्धतीनं काँग्रेसची पिछेहाट या निवडणुकीच्या निमित्तानं झालेली आहे. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर आणि मोदीजींच्या नेतृत्वावर या दिल्लीसोबतच आज पूर्ण देशाने विश्वास दाखवलेला आहे. आणि निश्चितच दिल्लीच्या या निवडणुकीमुळे आज पूर्ण जगामध्ये भारताचा गौरव होणार आहे आणि देश हा जगामध्ये पुन्हा एकदा महासत्ता होण्याच्या मार्गाने कोणीही रोखू शकणार नाही, असा विश्वास आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये. पार्टीचा मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.